छत्रपती शिवाजी महाराज की
एक maratha, एक maratha,
lakh maratha, lakh maratha.
बोला गणेश भाऊ, बोला.
आज गावचे सरपंच श्रीमान बाबू पाटे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जे maratha आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या दृष्टिकोनातून त्यांना पहिल्या इथून आपण जेवण पाठवलं, जेवण दिलं. जेवण भरपूर प्रमाणात आहे असं बाबू पाटे यांनी सांगितलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की औषधं तिथं कमी पडतायत, कारण जर तिथं लोकसंख्या जर वाढली असेल तर ते नक्कीच आ-, साथीचे आजार हे वाढण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने बाबू बाबू पाटे यांनी आम्हाला आवाहन केलं की तुम्ही आम्हाला काही मदत करू नका, पण जी औषधं लागतील ती पुरवण्याचं काम करा. त्या निमित्तानं त्या त्याप्रमाणे आम्ही थोडंसं फिरून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना हाताशी धरून की मदतीचं आवाहन केलं आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात खोकल्याच्या बाटल्या असतील, सर्दीच्या गोळ्या असतील, काही अँटी डायरियल टॅबलेट आहेत, हे गोळा केले आणि आज बाबू पाटेंच्या हस्ते स्वाधीन केलं. आणि आज ते मुंबई बाबू पाटे हे स्वतः घेऊन ते मुंबईला रवाना होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, maratha आरक्षणासाठी जे काही मराठी बांधव मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, खर तर तीन चार दिवसापूर्वी जरांगे पाटलांचं भव्य दिव्य स्वागत या नारायणगावमध्ये, नारायणगाव मधील ग्रामस्थ असतील, वारुवाडीमधील जे काही ग्रामस्थ असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय जल्लोषामध्ये जरांगे पाटलांचं स्वागत आपण नारायणगाव नगरीमध्ये या ठिकाणी केलं होतं. आणि निश्चितच त्या ठिकाणी आपण अनेक बांधवांना मुंबई या ठिकाणी जे काही चपात्या, चटणी, बिस्किटचे पुडे, त्यानंतर पाण्याचे बॉक्स ते त्या ठिकाणी आपण त्यांना पाठवले होते. आणि परवा रात्री खरं तर अचानक त्या ठिकाणावरून फोन आला की अन्नधान्य खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु औषधाचा तुटवडा त्या ठिकाणी भासवतोय. आणि निश्चितच त्या ठिकाणी बाबूभाऊंना फोन आला आणि बाबूभाऊंनी लगेच त्या ठिकाणी पावलं उचलली आणि एका रात्रीमध्ये औषधं मुंबई या ठिकाणी घेऊन जाण्याचं ठरवलं. आणि खरं तर नारायणगाव केमि-, केमिस्टचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की बाबूभाऊंनी आवाज दिला आणि संपूर्ण या ठिकाणी मेडिकल नारायणगावमधील जे काही मेडिकलचे प्रोप्रायटर आहेत ते बाबूभाऊंच्या मागे उभे राहिले आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज दोन अँब्युलन्स भरून त्या ठिकाणी औषधांचा साठा त्या ठिकाणी स्वतः बाबूभाऊ, अ, मुंबई या ठिकाणी जाणार आहे. खरं तर अजून अनेक दिवस हे आंदोलन पुढे चालणार आहे, त्या ठिक-, त्यासाठी आपण अनेकांनी पुढे येऊन जो काही बाबूभाऊंवर विश्वास ठेवलाय, नारायणगाव वारवाडीमधील ग्रामस्थांवर विश्वास ठेवलाय, खरं तर आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बोला एक maratha.
यानंतर बाबू बोलतील.
खरं तर तिथल्या संयोजकांशी संपर्क आपण साधला होता आणि त्या माध्यमातून पडणारा पाऊस, होणारी अस्वच्छता, आझाद मैदानातलं पाणी हे सगळं बघून आंदोलकांनी सुद्धा तिथल्या कोर कमिटीने सुद्धा सांगितलं की जर औषधोपचाराची जर काही व्यवस्था आपल्याला करता आली तर निश्चित स्वरूपात आपण करावी. आणि त्या माध्यमातून केमिस्ट असोसिएशनचा मी मनापासूनच धन्यवाद मानतो की आपण सांगितलं आणि त्यांनी लगेचच्या लगेच उपाययोजना करून आज आपल्याला दोन अँब्युलन्स भरतीन, काही डॉक्टरांच्या मदतीने सुद्धा दोन अँब्युलन्स भरतीन एवढं साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या माध्यमातून कोर कमिटीला जेव्हा आपण संपर्क साधला तर त्यांनी काही डॉक्टर आणि नर्स आज असं ठरलंय की जिथं मानखुर्द पासून साधारण आपला हा प्रवास सुरू होईल तर आझाद मैदानापर्यंत ज्या ज्या गाड्या असतील त्या त्या आंदोलकांना भेटून, त्यांना तपासून, त्यांना विचारून आणि शेवटच्या ठिकाणी आझाद मैदानापर्यंत जायचंय. हे अशा पद्धतीचं आजचं नियोजन त्या कोर कमिटीच्या माध्यमातून त्यांनी ठरवलंय की जे जे आंदोलक थोडेसे आजारी असतील, सर्दी, ताप, खोकला किंवा जुलाब, उलट्या, काहींना बीपीचा त्रास असू शकतो, काहींना दम्याचा त्रास असू शकतो, अशा सगळ्या पद्धतीची औषधं घ्यायचा प्रयत्न आपण आपण पुरू शकत नाही, पण आपण निश्चित स्वरूपात मदतीचं जे आव्हान आपण सगळ्यांना केलं आणि त्या माध्यमातून नारायणगावनी मला वाटतं बस्तवाड असेल किंवा खाली कोकणात चिपळूण असेल याही ठिकाणी नारायणगावनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती आणि आजही त्याचाच प्रत्युत्तर येतोय. खरं तर त्या दिवशी सुद्धा जवळजवळ दहा हजारापेक्षा जास्त घरांमधून चपात्या आल्या असतील, चटण्या असतील, भेळीचे पुडे असतील, तुमचे बिस्किट पुडे असतील, त्या दिवशी शेवटच्या गाडीपर्यंत द्यायचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण रेनकोट काही प्रमाणात तिथं रेनकोट वाटपाचा प्रयत्न आपण केला आणि आज आपण मेडिकल साहित्य घेऊन जातोय. नारायणगावकरांचं त्याचबरोबर सर्व केमिस्ट, त्याचबरोबर काही डॉक्टर असतील, त्या सगळ्यांचं मी मनापासूनच धन्यवाद मानतो की तुमच्यामुळं ही मदत तिथपर्यंत नेणं शक्य आहे. आम्ही सगळे निमित्त मात्र आहोत, परंतु तुमचं या नारायणगाव आणि सगळ्या मराठा बांधवांवरचं जे तुमचं ऋण आहे ते सातत्याने राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा मनापासूनचा आभार मी या निमित्ताने व्यक्त करतो.